नमस्कार, मी रोहन दिलीप लोखंडे, राहणार बेटावद खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी आपल्या PRIVI LIFE SCIENCES कंपनीचं नवीन प्रोडक्ट जे आहे PROMOSA नावाचं फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर, हे फर्टिलायझर आपण आपल्या मकाच्या क्षेत्रामध्ये वा वापरलं. अ, माझ्या क्षेत्रामध्ये ते प्रोडक्ट वापरून पाच सहा दिवस झालेले आहेत. पाच सहा दिवसांमध्ये आपण चा- आपल्या अ, पिकामध्ये बघू शकतो, चांगल्या प्रकारे ग्रीनरी तयार झालेली आहे, पानाची क्वालिटी सुधारलेली आहे आणि फास्ट वाढ त्या झाडाची त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्याचबरोबर झाडाचा जो बुंदा आहे तो चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग त्या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणजेच काय की याच्यामध्ये जे कंडक्टिव्हिटी आहे, बल्क डेन्सिटी आहे, अ, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काय आहे की बायो ऍक्टिव्ह सिलिकॉन आहे, हे जे घटक आहे हे मका पिकासाठी आवश्यक घटक आहेत आणि त्याचं सगळं याच्यामध्ये कंटेंट असल्यामुळे आपली मका चांगल्या प्रकारे अ, तग धरू शकते, चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये मुळांना पोहोचू शकतात आणि अ, वाढ चांगली होऊन त्या ठिकाणी निश्चितपणाने उत्पादनामध्ये अ, मोठ्या याच्यामध्ये वाढ होईल. तर अ, मी सगळ्या शेतकऱ्यांना नक्की या निमित्ताने आवाहन करतो, माझं शिक्षण कृषी क्षेत्रामधलं मी आहे म्हणून सर्वांना विनंती करतो की इतर फर्टिलायझरवर वारेमाप खर्च करण्यापेक्षा जे पिकाला आवश्यक घटक आहेत हे PROMOSA प्रॉडक्टमध्ये निश्चितपणाने आहेत आणि त्याचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा ही या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.